का बरं एवढं ऐ! गप. काय झालं?
आम्हाला मिसळ खायला जायचंय.
कुठे जायचंय?
मिसळ खायला.
कुठे?
तू पाहा ना, तिथं आपण गेलो होतो.
कुठ?
तुमचा बर्थडे करायला तिथं जायचंय आम्हाला मिसळ.
हा, तिथे बिथे नाही बाबा, काही नका उड्या बिड्या नका मारू. चला खाली उतरा, चला तुम्ही.
मग तू आम्हाला नाही येऊन गेले तर आम्ही हाती ठेवले मग.
हे बघा मित्रांनो, ऐ बरं बस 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 बस, बरं बस बस बस, ठीक आहे चला. मिसळ खायला जायची ना?
हा.
ठीक आहे चला, घेऊन जातो चला. पण फक्त मिसळाला, बाकी काहीच नाही. हा, बाकी बाकी काहीच नाही घेऊन देणार मग आता तुम्हाला. बस बस, बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चला मग. हा बरं ठीक आहे, आईस्क्रीम. आपण को, कोणत्या मिसळला जायचंय पण मग?
तुझा बर्थडे करा पापी.
तिथे नाही, दुसरीकडे जाऊ आता. हा, पेरूची पेरूच्या वाडीला जाऊ, पेरूच्या वाडी. हा तिथे नाही, हा तिथे ना पे
मोठं आलं काही मोठं आहे तिथं काहीतरी नवीन आली.
हा
हा, एवढं मोठं आहे.
एवढा मोठा आहे बापरे.
हा, मोठं आहे.
हा ठीक आहे चला मग, चला मग. कोण कोण चाललंय?
पिको मी अंक पेकू मी भाव नाही तो छोटे ना.
आणि बाबू? ठीक आहे चला मग. हम्म.
पाहुणे आले इथं पण साखर नाही, चपाती नाही, आगो.
<laughs> कुठून आणलंय असं? कोणी शिकवलंय? पिकूनी? पिकूला येतं का ते? कसं कसं शिकवलंय सावला? हे कस कसं आहे करून दाखव. चल पुढे, खाली खाली आहे, खाली आहे.
पाहुणे आले इथं,
हा हा कसं आहे?
पाहुणे आले इथं बसले, साखर नाही, चपाती नाही, अगो बाबा.
ई बाबू. <laughs> चला मग जायचं का आता? मी काय म्हणतो ऐका ना. मी कुठं तुटली पिकूची पर्स?
माझी बस तुटली या पण इथं अंगाल वाढून नाकू
अरे बापरे, पिकूची पर्स तुटले. नको आता. मी काय म्हणतोय, आता आहे ना एक काम करू, आता तुम्हाला एक एक आईस्क्रीम घेऊन देऊ तू आणि बस झालं मग.
नाकू का? हा,
मग काय?
नाही नाही नाही, नाही घेऊन दिले.
हा आईस्क्रीम घेऊन देतो ना इथून, बस ना.
अजून पाहिजे नाही विचार.
अजून काय? मिसळ पण ठीक आहे चला मग.
अजून पेरूवालीला, पेरूवालीला, पेरूवालीला
हम्म हम्म ठीक आहे, बाय बाय. पिकू कुठे आहे? पिकू पिकू कुठे आहे?
मागे दिसतोय.
दिसतोय का? गेम खेळतोय डॉलचा बाबू.
माझं
साव झोपतीये बघा. सावला झोप लागून जाते, पुढं बसते असं आणि सावला झोप लागून जाते. हा
झोप नाही लागली.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आम्ही पेरूच्या वाडीला. पिकूल पिकूला झोप आली होती गाडीवरती. झोपला होता का?
अंकल मी झोपली नव्हती.
साव नाही झोपला माझा, साव ट्रेन झोप.
प्रचंड गर्दी आहे पेरूच्या वाडीमध्ये.
आणि गर्दी तर आता इथं गर्दी खूप जास्त आहे. इथं पिकूला काहीतरी आले आले दिसलंय.
पेरू पेरू
येताना घेऊ, चला येताना घेऊ, येताना घेऊ, मध्ये चल ना पहिल्यांदा, येताना घेऊ ना.
आपण आधी घेऊ चल, पिकू आधी घेऊ चल.
साऊंड पिकूच आले आले सुरुवात झाली आहे बघा.
सावकी तर झालीच सुरुवात का पिकू?
सावचे Very good.
पिकू येतोय आता.
पिकू पण चाललाय आता. हळूहळू ये पिकू, चल ये, चल ये पटकन, चल ना, ये ना, मी पकडतो, ये चल पिकूला.
चल ना ये इकडं, मी स्ट्रॉंग आले तो.
हा, चल मी पकडतो, चल. हा चल ये, चल ना पटपट,
चल चल लवकर, तिथे आली, चल लवकर, चल चल चल.
चल पटकन.
सोडा ना तुम्ही.
हा ये.
आला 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 आला, सोडा.
एवढा स्लो येतोय बघा.
साऊ
साऊ इकडून परत पाठी मागून आली. आपल्याला काय वेटिंगला ठेवलंय का? हा <clears throat> पिकू का बरं रडती?
पिकू चालते.
पिकू पिकूला रडू आलंय बघा. का बरं रडती पिकू? पिकूला या साईडने बसायचं तर साऊ इकडून बसली म्हणून साऊ पिकू रडायला लागली बघा. लय अवघड असतं बाबा पिकूच. जाऊ दे, तुला आहे ना, तुला मी हे घेऊन देतो मस्त गोवा आईस्क्रीम इथं, पेरूची आईस्क्रीम आहे. मिसळ आताच नाही, आता पहिल्यांदा मिसळ खायची मग त्याच्यानंतर
मला तर पाहिजे नाही मला.
दे साव तिला इकडून बसून दे, मग तुला पण आईस्क्रीम घेऊन जाऊ दे. दोघींना पण आईस्क्रीम नाही देणार मग. पिकूला बघा किती रडू आलं बघा. का बरं रडतोय?
काय झालं? कशाला रडवता हो तिला? काय पाहिजे तुला? मी तुला तिला
साऊला पिकूला इथं बसायचं होतं तर पिकूला बघा कुठे बसवलं आता. हा आता
सांगू काय करा?
आता काय करशील, आता काय करशील?
काय
मंकी.
मंकी? अरे हा, त्या तिकडं मंकी. पिकू नाही रे, तू नाही, पिकू नाही, <laughs> पिकू नाही ना, ते पिकूच्या पाठीमागे त्या तिकडं मंकी लटकवलेले, त्या तिकडं वरती आहे.
दोन दोन आहे ना, एक रेड वाला, पिंक वाला.
हा, पिंक कलर, एक रेड वाला, एक पिंक. आपलं नाव आलं, पंकज रोकडे नाव आलं. चला चला चला, पटकन नाव आलं आपलं. चला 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 चला, मम्मी गेली तेव्हा. हा चला, नाव आलं आपलं. सावधान. फायनली आता आम्हाला हं?
पप्पा अजून एक पेरू.
हा मित्रांनो, साऊ आणि पिकून इथे फ्रेंच फ्राईज मागवलेले आणि मिसळ.
धर साव. आई ना परत घेतले.
श्वास कुठं मला?
तुम्ही काय मिसळ मागवली का?
हा, द्या, लाव द्या.
मिसळ येते का?
मला श्वास मी नाही भेट,
पिकूला
मिसळ आली का?
श्वास नाही भेट.
पिकूला श्वास नाही भेटलाय इकडं.
एक श्वास घ्या, एक श्वास आली.
आम्हाला
तू काय खातोय? पापड, फ्रेंच फ्राईज. यमी का? मी एक ट्राय करू का?
पप्पाची ती.
मिसळ खाऊन झाली का?
हा
हा, आता काय खायचंय? छान होती ना? तुला आवडली का?
हा हा
हम्म आता काय खायचंय?
आईस्क्रीम हो, दोन आहेत.
आता आईस्क्रीम झाल्या, हे झाल्यानंतर आता इथे आईस्क्रीम.
पप्पा मी टेस्ट करून
हा, टेस्ट करून सांग.
सावली उभं राहायचं.
ये बापरे, अशी कशी
दाखव ना.
छान आहे. पिकू, तू साऊ, तू टेस्ट कर.
केलं की
आवडली का आईस्क्रीम?
हा, अजून गार्डन बी केलं, अजून रोड बी.
अजून गार्डन खेळायचंय. बोट बी. तुम तुम्ही काय म्हटले होते मला घरून? फक्त मिसळ आणि आईस्क्रीम, मिसळ आणि आईस्क्रीम दिली, आता घरी जायचं. एवढं ओरडणं असतं का?
मग
मग आता काय गार्डन पण खेळायला न्यायचं का? <laughs> इकडे पिकूच्या मम्मीला पिकूनी आणि सावनी आईस्क्रीम दिली नाही तर पिकूच्या मम्मीला राग आलाय. ते बघा, राग आला का मम्मीला? हा, मग दे ना तिला थोडीशी आईस्क्रीम.
मी नाही.
मग तू दे. हा, साव देते बघा साव. ए घे तर. नाही नाही, दिली दिली, आता दिली बघ, सावनी दिली. व्हेरी गुड, माय साव हुशार आहे. ही पिक दे ना तिला थोडीशी. पिकू नाही द्या ना. पिकू मम्मीला बघ किती राग आलाय त्या बाय.
किती देईन बघू आता ते एक ते
हा हा ना,
नाही नाही ते नव्हतं.
हिलाच घेऊन नव्हती द्यायचं है ना.
मनसोक्त खावा ना.
तर आता <clears throat> हे गार्डन आहे, सर्व गार्डन कडे चाललो आता. इकडे खूप <clears throat> खूप काही काही गोष्टी फिरण्यासारख्या, पक्ष्यां पक्षी आहे, खूप खेळायला वस्तू आहे. Bye bye. Piku कुठे? Piku bye bye. जा ना साव, टाक ना, टाक टाक, हा, टाक, एक पाय टाक, एक. पिकू टाकल, चल.
चल पिकू. मीच घाबरते, किती घाबरते.
जोरात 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 जोरात. ए बस बस बस, जा जा, बस ना साऊ, जा ना, बस ना. एकदा बस जा, एकदा बस जा. परत चाललाय आता साऊ, घाबरला होता पण परत एकदा बसतोय. हा जा बस. हा हळूच आहे, हळूच हळू. हा हळूहळू घ्या, हळूहळू फिरवा पिकू. हा हळूहळू पकड, पॅक पकड. हळूच हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे ना, हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे ना. साव रडायला. फिरून झालंय आता. हे काय घेतलंय बघू पिकूने. चॉकलेट्स घेतले, कॅडबरी घेतले, मी हे पान घेतलंय आणि साऊन पिकून त्यांनी चॉकलेट.
हे काय एवढं चॉकलेट
हा हे मी- गोड पान आहे हे. तर झालं ना मग, आता जायचं का मग घरी आता?
खाऊन दाखवा ना,
पान ते गोड आहे ते.
खाऊन दाखवा ना,
हा आता ज- घरी जायचं का मग? हा ठीक आहे, आम्ही खाऊन दाखवतो आता तुला गाडीवर.
अरे खाऊन दाखवा आणि
तर मग घरी जायचं का मग आता? हा ठीक आहे, चला मग बाय बाय बाय
खाऊन तर दाखवा, खाऊन तर दाखवा ते.
बाय बाय.
आमच्या व्हिडिओला लाईक करा,
खातोय मी आता.
असे लाईक करा.
शेअर करा.